किती औदार्य, एका मिनिटात सांगतो. एकदा भगवान कृष्ण धर्मराजाकडे आले आणि म्हटले, धर्मा, अरे कर्णासारखा उदार या त्रिभुवनामध्ये दुसरा कुणीच नाही. कर्ण फार उदार आहे, फार उदार आहे. समजा एखादा माणूस जर तुमच्या विरोधी माणसाचा तुमच्या जो स्तुती करायला लागला, तुमचा जो विरोधी असेल त्याची स्तुती करायला लागला, तुम्ही ऐकून घ्याल का? धर्म म्हणतो, देवा हे काय लावलं तुम्ही, कर्णासारखा उदार नाही, कर्णासारखा उदार नाही, आम्ही काहीच करत नाही वाटतं. आमच्याकडे दररोज हजारो ब्राह्मण येतात, जेवण करून जातात, आम्ही त्यांना वस्त्रदान करतो, यथायोग्य दक्षिणा देतो, त्यांना नमस्कार करून वाटी लावतो. आम्ही दिवसभरामध्ये किती करतो हे तुम्हाला माहित नाही वाटतं. धर्मा, तुम्ही करताय तो धर्म करतायत, परंतु कर्णासारखा उदार औदार्य नावाचा गुण फक्त त्याच्याजवळ आहे. बस झालं देवा. भगवान म्हटले जाऊ दे, प्रसंग येईल तेव्हाच तुला सांगेल मी. भगवान निघून गेले आणि 4 वाजता दुपारी अचानक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला. कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला म्हणजे काय होतं मग? धो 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 धो, अचानक ढग नसताना, विजांचा कडकडाट नसताना धो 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 पाऊस सुरू झाला. एका तासामध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी. दुर्दैवाची गोष्ट अशी, त्याच गावात एका ब्राह्मणाची पत्नी रात्री 8 वाजता हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मरण पावली. बिचाऱ्या ब्राह्मणाला आणि परिवाराला खूप दुःख झालं. जे झालं ते झालं, पण आता हिची विल्हेवाट लावण्याकरता, अग्निटाक देण्याकरता काय पाहिजे? सरपण पाहिजे. पावसामुळे सर्व सरपण ओलं झालंय, सरपण त्याला मिळेना. धर्मराजाची कीर्ती ऐकून तो ब्राह्मण धर्मराजाकडे आला. धर्मराजाने ब्राह्मणाला पाहिलं, या भूदेवा नमस्कार, काय येणं केलं? काही नाही रे धर्मा, अचानक पत्नीची तब्येत बिघडली, तीव्र असा हृदयविकाराचा झटका आला आणि माझी पत्नी मरण पावली. फार दुःखाचा डोंगर आमच्यावरती कोसळलाय.
रात्रभर आम्हाला तिच्याजवळ बसणं शक्य नाही, तिला अग्निडाग द्यायचा आहे, पण आमच्याकडे सरपण नाही, सरपण आहे ते ओलं झालंय. धर्मा, मी मोठ्या आशेने तुझ्याकडे आलोय, मला कोरडं सरपण देणार आहे. धर्मराजाने नोकराला सांगितलं, ब्राह्मणाला सरपण द्या. नोकराने तिकडून सांगितलं, महाराज सर्व सरपण ओलं झालंय, कोरडं सरपण अजिबात नाही. धर्मराजाने हात जोडले, भूदेवा माफ करा हो, सर्व सरपण ओलं झाले, नाही देऊ शकत मी. ब्राह्मणाने असं केलं, निघाला. ते कर्णाकडे आला. कर्णा, रात्री 8 वाजता माझी पत्नी अचानक हृदयविकाराच्या तीव्र झटकाने मरण पावली. रात्रभर तिच्याजवळ बसणं मला शक्य नाही, अग्निडाग द्यायचा आहे, सरपण पाहिजे. माझ्या घरी सरपण आहे, ते ओलं झालंय, मोठ्या आशेने मी तुझ्याकडे आलोय, कर्णा मला कोरडं सरपण दे. कर्णा नोकराला सांगितलं, भूदेवाला सरपण द्या. तिकडनं नोकराने आवाज दिला, महाराज सरपण सर्व ओलं झालंय. कर्णाने तेच उत्तर दिलं, माफ करा, सरपण ओलं झालंय. कर्णा, अरे मोठ्या आशेने मी तुझ्याकडे आलो होतो की तू तरी मला सरपण देशील. ब्राह्मण नाराज झाला हे पाहिलं आणि कर्णाने हात जोडले, भूदेवा नाराज होऊ नका. हात धरला आणि महालामध्ये आणला. कोणाला? ब्राह्मणाला. आणि जो कर्णाचा झोपायचा दररोजचा पलंग होता ना, तो होता सागाचा, सागवान. त्याने पटकन गादी उचलली पलंगावरची, पलंग मोडला आणि ब्राह्मणाला सांगितलं, हे सरपण घ्या आणि तुमच्या पत्नीला अग्निडाग द्या. ब्राह्मण खुश झाला, आशीर्वाद दिला आणि घरी आला. कोरडं सरपण आणलं, पत्नीला अग्निडाग दिला. सकाळ झाली. इकडे देवाला कळालं न सांगता तुम्हा कडू इत्यंतर. धर्मा, नवीन विशेष काय घडलं? धर्म म्हटला, देवा तसं काही नाही, रात्री 8 वाजता एक ब्राह्मण आला होता. म्हणे मग तो मला म्हटला, माझी पत्नी मरण पावली, तिला अग्निडाग देण्याकरता, दहन करण्याकरता सरपण दे. पण देवा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, धो धो पाऊस पडला, सगळं सरपण ओलं झालं, मी देऊ शकलो नाही. भगवान म्हटले, जरी तू सरपण देऊ शकला नाही, पण तुझं एक कमीत कमी काम होतं ना काय, की या ब्राह्मणाने सरपण आणलं कुठून, अग्निडाग दिला किंवा नाही, हे विचारपूस करायचं काम कोणाचं होतं? म्हणे माझं. विचारपूस केली का? म्हणे नाही, जा विचारून ये त्याला. आला ना धर्म त्या ब्राह्मणाच्या घरी. भूदेवा, रात्री तुम्ही तुमच्या पत्नीला अग्निडाग दिला? म्हणे हो. सरपण ओलं झालं होतं? म्हणे हो. मग आणलं कुठून? म्हणे कर्णाकडून. त्याने स्वतःचा झोपायचा पलंग मोडला आणि मला दिला. मला दिला झोपायचा पलंग. हे ऐकलं धर्माचा चेहरा खर्रकन उतरला. आला परत, काय झालं धर्मा? काय नाही देवा, तो कानी कर्णाकडे गेला होता, कर्णाने स्वतःचा झोपायचा पलंग मोडला आणि त्याला दिला, त्याने त्याच्या पत्नीला अग्निडाग दिला. भगवान म्हटलं, ओ धर्मा, तुझ्याकडे नव्हता का रे पलंग? नाही म्हणे, पलंगावरच. मग तुझ्याकडे पलंग असताना तू देऊ शकला नाही, आणि तोच पलंग कर्ण जर देतोय तर त्याच्यासारखा उदार या त्रिभुवनामध्ये दुसरा कोणीच नाही. कर्ण फार उदार होता. चला पुढे, किती उदार सांगू. कर्ण रथामध्ये बसला, रथ घेऊन बाहेर निघाला फिरायला, आणि इतक्यामध्ये एक ब्राह्मण आला, त्याने कर्णाला हात दिला, रथ थांबवला. कर्ण म्हणतो, भोदेवा नमस्कार, काय म्हणणं आहे? काही नाही कर्णा, मला एकुलती एक मुलगी आहे, तिचं लग्न ठरलंय, पण तिला अंगावर घालण्याकरता माझ्याकडे सोन्याचे दागिने नाही, तेवढे देशील तर बरं होईल. योगायोगाने बघा, दुर्योधनाची पत्नी भानुमती आपल्या सख्यांबरोबर फिरायला आली होती. तिने कर्णाचा रथ पाहिला आणि ती येऊन तिथे थांबली. ब्राह्मणाने दागिने मागितल्याबरोबर कर्णाने मागचा पुढचा विचार केला नाही, पटकन रथाच्या खाली उडी टाकली, धावत धावत भानुमती जवळ गेला आणि तिच्या अंगावरचे सर्व कानातले नाकातले सर्व दागिने काढले, हिसकावून घेतले आणि त्या ब्राह्मणाला दान देऊन टाकले. ब्राह्मण निघून गेला, कर्ण बी निघून गेला आणि हिला आला फुग्गा. कोणाला? भानुमतीला. संताप करू लागली, रागा संतापात महालात आली, रुसून बसली. दुर्योधन बाहेरून आला, पाहतो भानुमती काय झालं? बस करा, तुम्ही विचारू नये मी सांगू नये. अगं पण झालं काय सांगशील तर करा. अहो याला का मित्र म्हणावा का? तुमच्या मित्राला तुम्ही फार डोक्यावर बसून घेतलंय, तुम्ही करा त्याचे सर्व, मी नाही करणार. माझा तर पक्का डोक्यात बसलाय तो. मित्र असावा असा.
म्हणजे झालं काय? अहो तो कर्ण तुमचा मित्र रथावर बसून बाहेर निघाला. <coughs> इतक्यामध्ये एक ब्राह्मण त्याच्याकडे आला. तो म्हटला, कर्णा माझ्या मुलीचं लग्न ठरलंय, मुलीच्या अंगावर घालण्याकरता दागिने नाही, मी ऐकलं ते. आणि हा तुमचा मित्र याने रथाच्या खाली उडी टाकली, धावत धावत माझ्या जवळ आला, काही विचार नाही पुसणी काहीच नाही, सर्व दागिने ओढून घेतले, माझ्या अंगावरचे काढून घेतले आणि त्या ब्राह्मणाला देऊन टाकले. याला मित्र म्हणता का? बस करा. दुर्योधन म्हणतो, भानुमती तुझं नशीब चांगलं. म्हणजे काय? त्या ब्राह्मणाने फक्त दागिनेच मागितले. जर त्या ब्राह्मणानं म्हटलं असतं, कर्णा मला एखादी बायको देणार रे, या कर्णाने मागचा पुढचा विचार करला नसता, तुला उचललं असतं, त्या ब्राह्मणाला देऊन टाकलं असतं. हा, तू तिकडे गेली असती, माझं कसं झालं असतं. अरे इतका तो उदार आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. औदार्य नावाचा गुण कर्णाजवळ आहे, तोच गुण आमच्या संतांकडे. आजही लाखोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून माऊलीच्या समाधी सोहळ्याकरता वारकरी आळंदीमध्ये येत आहेत. याला कारण एकच, व्हावा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे
तुका म्हणे साठी गुणा, तुका म्हणे साठी गुणा, जना तुका म्हणे साठी जना, तुका म्हणे साठी जना, तुका म्हणे साठी जना.
औदार्य नावाचा गुण त्यांच्याकडे. व्हावा वाटे जना तुका म्हणे साठी गुणा, उदार भक्त उदार भक्त, औदार्य हा गुण त्यांच्याकडे. त्रैलोकी मात जयांची, तीनही लोकांमध्ये ज्यांची कीर्ती आहे. त्रैलोकी मात जयाची कीर्ती त्यांचीच, तेही निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. म्हणून जीवनामध्ये जीवन जगत असताना मरावे परी कीर्तिरूपी उरावे, त्याच्यासाठी अगोदर काहीतरी करावे, नंतर मरावे. तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. जीवनामध्ये कबीरा जब हम पैदा हुए, जग हसे हम रोवे, ऐसी करणी कर चलो हम हसे जग रोवे. जीवनामध्ये अशी क्रांती करा की तुम्ही मेल्यानंतर समाजाने तुमच्याकरता रडलं पाहिजे. नाही रडणं कमीत कमी एवढं तरी म्हटलं पाहिजे, मरून मेला हो पण फार चांगला होता. एखादा माणूस मरू द्या, लोक म्हणता बरी झाली ब्यात गेली गावातली, कारण तो असतच तसा आगुनगार्या जाय तिकडे पिढी लोका. अरे तीनही लोकामध्ये ज्यांची कीर्ती, त्रैलोकी मात जयांची. असे विश्वसंत ज्ञानराज माऊलींनी त्यांच्या जीवनामध्ये फार मोठी क्रांती केली. कोणती क्रांती केली? अभंगाच्या दुसऱ्या चरणात
भगवत गीते अर्थ केला, भगवत गीते अर्थ,
अर्थ.
केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ. केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ. ओ केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ. केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ. ओ केला भगवत गीते अर्थ, ऐसा समर्थ दिनी लोकी, ऐसा समर्थ दिनी लोकी, ऐसा समर्थ दिनी लोकी. केला भगवत गीते अर्थ, ऐसा समर्थ तिन्ही लोकी, समर्थ तिन्ही लोकी, ऐसा समर्थ तिन्ही लोकी. केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ, केला भगवत गीते अर्थ.